देशामध्ये उत्तर प्रदेशनंतर महाराष्ट्रात सगळ्यात जास्त साखरेचं उत्पादन घेतलं जातं. राज्यातले कोल्हापूर, सांगली, solapur, सातारा, पुणे, नगर, लातूर, बीड, Nashik हे जिल्हे साखर पट्ट्यातले जिल्हे म्हणून ओळखले जातात. तसंच मराठवाड्यातले जालना, परभणी, नांदेड या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात ऊसाचं उत्पादन घेतलं जातं. राज्यामध्ये एकूण एकशे शहाण्णव साखर कारखाने असून त्यातले तब्बल एकशे बेचाळीस कारखाने या पट्ट्यात येतात. या भागातलं बहुतांश राजकारण हे साखर कारखाना आणि साखर या भोवतीच फिरत असतं. ज्यांचं जास्तीत जास्त कारखान्यांवरती वर्चस्व त्याचा तालुक्यातल्या, जिल्ह्यातल्या राजकारणावरती दबदबा, असं काहीसं समीकरण या भागामध्ये पाहायला मिळतं. भाजपनं गेल्या काही वर्षात या साखर पट्ट्यातल्या अनेक साखर सम्राटांना आपल्या गळाला लावलं. त्यातनं या भागातल्या राजकारणात भाजपनं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसवर मात केली होती. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मात्र महाविकास आघाडीनं या भागामध्ये कमबॅक करून आपलं वर्चस्व सिद्ध केलंय. आता विधानसभेत सुद्धा या साखर पट्ट्यातल्या आपल्या जागा राखण्यासाठी महायुती तर आपलं गतवैभव पुन्हा मिळवण्यासाठी महाविकास आघाडी झुंजताना दिसणार आहे. या साखर पट्ट्यात नेमकी कुणाची किती ताकद आहे, साखर पट्टा कोण मारू शकतं, आगामी विधानसभेत आघाडी आणि युतीची काय रणनीती असणार आहे, याचीच माहिती या व्हिडिओतनं घेऊया. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. महाराष्ट्रात सहकाराची बीजं रोवली गेली आणि त्याचे वटवृक्ष सुद्धा झाले. राज्याच्या विकासात सहकारी क्षेत्राचा मोठा वाटा आहे, पण जिथं बळ मिळालं त्याच महाराष्ट्रात आज सहकार क्षेत्राला घरघर लागल्याचं दिसून येत आहे. राज्यात सहकारी तत्वावर अनेक दूध संस्था, पतसंस्था, साखर कारखाने आता खासगी झालेले आहेत. राज्यातले एकूण एकशे शहाण्णव साखर कारखाने जे आहेत त्यापैकी त्र्याहत्तर कारखाने खासगी झाले, तर अनेक सहकारी कारखाने आजारी अवस्थेत आहेत. आगामी काळामध्ये खासगी कारखान्यांची संख्या आणखी वाढण्याची शक्यता आहे. आता या सगळ्याला राज्यातलं राजकारण जबाबदार असल्याची टीका होते. असं असलं तरी राज्यातल्या राजकारणात ऊस आणि साखर कारखान्यांचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. साखर कारखान्यांच्या माध्यमातूनच आत्ताच्या अनेक नेत्यांनी, मंत्र्यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात केलेली आहे. त्यामुळे राज्यातल्या राजकारणात या साखर पट्ट्यातल्या नेत्यांचा कायमच दबदबा राहिलाय असं दिसून येतं. आता राज्यातल्या साखर पट्ट्यामध्ये लोकसभेच्या सोळा तर विधानसभेच्या एकूण सत्त्याण्णव जागा आहेत. या भागामध्ये कायमच काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा दबदबा राहिलाय. मोदी लाटेपूर्वी दोन हजार नऊच्या लोकसभेत इथनं आघाडीचे आठ, युतीचे सहा तर इतर दोन खासदार निवडून आलेले. दोन हजार नऊ मधल्या विधानसभेत या भागामध्ये आघाडीचे त्रेपन्न तर युतीचे बत्तीस आमदार निवडून आलेले. मोदी लाटेत म्हणजे दोन हजार चौदाच्या लोकसभेला युतीचे अकरा, आघाडीचे चार तर स्वाभिमानीचे एक असे खासदार निवडून आले होते. तर त्या विधानसभेला इथनं आघाडीला चव्वेचाळीस, युतीला अठ्ठेचाळीस असं यश मिळालं होतं. इतर पक्षांचे चार आमदार निवडून आलेले. चौदाला युतीनं या पट्ट्यात जोरदार मुसंडी मारल्याचं दिसलं. त्यानंतर एकोणीसच्या लोकसभेत युतीचे तेरा, आघाडीचे तीन खासदार इथनं निवडून आले. तर विधानसभेला आघाडीनं चोपन्न जागा घेत इथनं कमबॅक केलं. युतीला छत्तीस आमदार जिंकून आणता आले. त्यामुळे मुख्यमंत्री पदावरनं भाजप आणि शिवसेनेची युती तुटली आणि राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं.
त्यानंतर शिवसेना आणि राष्ट्रवादी फुटली आणि राज्यामध्ये महायुती सत्तेत बसली, तर महाविकास आघाडी ही विरोधात गेली. या फुटीमुळे काय झालं तर साखर पट्ट्यातली आघाडीची ताकद कमी झाली. सध्या इथनं महायुतीकडे तब्बल अडुसष्ट आमदार आहेत, तर महाविकास आघाडीकडे फक्त सत्तावीस आमदार आहेत. नुकत्याच झालेल्या लोकसभेला महाविकास आघाडीनं इथनं तब्बल बारा खासदार निवडून आणत साखर पट्ट्यातला आपला दबदबा कायम असल्याचं दाखवून दिलं. तर महायुतीचे फक्त चारच खासदार इथनं निवडून आले, त्यामुळे साखर पट्ट्यात महायुतीला जबर धक्का बसलाय. आता विधानसभेत सुद्धा महाविकास आघाडी आपलं वर्चस्व कायम राखण्यासाठी तयारीला लागली आहे. त्यासाठी शरद पवार, काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात यांनी सुद्धा आपापल्या भागांमध्ये डाव टाकायला सुरुवात केली आहे. लोकसभेच्या निवडणुकीनंतर महायुती सरकारने विधानसभेसाठी आता सावध पावलं टाकायला सुरुवात केली आहे. यातनच राज्यामध्ये महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यासह शेतकऱ्यांचं वीज बिल सुद्धा माफ केलं जात आहे. तसंच हमी भावानं सोयाबीन खरेदी आणि कांद्यावरचं पाचशे पन्नास डॉलरचं निर्यात मूल्य हे रद्द करण्यात आले. चाळीस टक्के असलेलं निर्यात शुल्क वीस टक्के केलेलं आहे. तर यापूर्वी गेल्या महिन्यात इथेनॉल उत्पादनावरची बंदी उठवून ऊस उत्पादकांना सुद्धा सुखद धक्का देण्यात आलाय. यातूनच विधानसभेपूर्वीच महायुतीच्या सरकारनं साखर पट्ट्याला दिलासा देत मतांची पेरणी केल्याची चर्चा आहे. पण लोकसभेत विरोधात गेलेलं वातावरण विधानसभेला आपल्या बाजूने करण्यामध्ये महायुतीला यश येईल का, की साखर पट्ट्यातलं आपलं वर्चस्व कायम ठेवण्यामध्ये महाविकास आघाडीला यश येईल? त्यासाठी कोण नेमकं काय काय करतंय या साखर पट्ट्यात याची सविस्तर माहिती घेऊया. खरं तर लोकसभेनंतर महायुतीच्या सरकारनं केंद्राच्या मदतीनं आपल्या नेत्यांचे अडचणीत आलेले कारखाने जे आहेत त्यांना कर्ज वाटप करण्याचा निर्णय घेतला. राष्ट्रीय सहकार विकास निगम म्हणजेच एनसीडीसी कडून पंधराशे नव्वद कोटी रुपयांचा निधी सरकारने मंजूर करून घेतलाय. ती आर्थिक मदत या पट्ट्यातल्या महायुतीच्या संबंधित नेत्यांच्या तब्बल अकरा सहकारी साखर कारखान्यांना देण्यात आली आहे. असं करत असताना विरोधकांच्या अडचणीत असलेल्या साखर कारखान्यांकडे सरकारने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोप आमदार संग्राम थोपटे यांनी केला होता. विधानसभेपूर्वी या कर्ज वाटपातनं केंद्राच्या माध्यमातनं महायुतीने पहिला डाव टाकत विरोधकांवर एक प्रकारे कुरघोडी केली आहे अशा चर्चा होताना दिसतायत. दुसरीकडे राज्यातल्या कारखान्यांना इथेनॉल निर्मिती करण्यासाठी गेली वर्षभर बंदी होती. आता केंद्राने ही बंदी उठवली आहे, त्यामुळे साखर कारखान्यांना मोठा दिलासा मिळताना दिसतोय. या निर्णयामुळे दोन हजार चोवीस पंचवीसच्या गळीत हंगामात शेतकऱ्यांच्या उसाला चांगला दर मिळण्याचा दावा सरकारच्या वतीने केला जातोय. या निर्णयामुळे यापूर्वी एखाद्या कारखान्याकडनं होणारी शेतकऱ्यांची अडवणूक थांबणार असल्याचं बोललं जातंय. इथेनॉलवरची बंदी उठवत केंद्रानं राज्यातल्या ऊस उत्पादकांना मोठा दिलासा दिलाय.
आता या निर्णयाचा आगामी विधानसभेत महायुतीला फायदा होण्याची शक्यता आहे असं बोललं जातंय. एकीकडे आपल्या सत्तेचा वापर करून महायुती विरोधकांवर डाव टाकत असताना दुसरीकडे शरद पवारांनी या भागातला एक एक मोहरा टिपायला सुरुवात केली आहे. त्यामध्ये Samarjit Ghatge, K P Patil, A Y Patil, Madan Bhosale, Harshvardhan Patil, Abhijit Patil, Bhagirath Bhalke यांच्यासह अनेक साखर सम्राट पवारांच्या राष्ट्रवादीत येण्यासाठी रांगेत उभे आहेत. त्यातले अनेक जण आधी काँग्रेस राष्ट्रवादीत सुद्धा होते. खरं तर कोल्हापुरातील घाटगेंच्या शाहू कारखान्याचं देशात नाव आहे. गेल्या वेळी अपक्ष लढलेल्या घाटगेंनी अठ्ठ्याऐंशी हजार मतं घेतली होती. के पी पाटील यांच्याकडे बिद्री कारखान्याच्या माध्यमातून सुमारे सत्तर हजार मतांचं पॉकेट आहे. मदन भोसले किसनवीरचे माजी अध्यक्ष असून संपूर्ण सातारा जिल्ह्यात त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. हर्षवर्धन पाटील सुद्धा तुतारी हातात घेण्याची शक्यता आहे. त्यांच्याकडे इंदापुरात कर्मयोगी शंकरराव पाटील आणि नीरा भीमा साखर कारखान्याच्या माध्यमातून एक लाखापेक्षा अधिक मत आहेत. तर विठ्ठल सहकारी कारखान्याच्या माध्यमातून अभिजित पाटील हे माढा आणि पंढरपूर तालुक्यात आपली ताकद राखून आहेत. तर भगीरथ भालके यांची सुद्धा पंढरपुरातल्या ऊस पट्ट्यात वर्चस्व असल्याचं दिसतं. या साखर पट्ट्यात शरद पवारांचं पहिल्यापासूनच वर्चस्व राहिलंय. पण राष्ट्रवादीतल्या फुटीनंतर या भागातले बहुतांश आमदार सत्तेत गेलेल्या उपमुख्यमंत्री अजितदादांसोबत गेले. अजितदादांसोबत गेलेल्या आमदारांना घेरण्यासाठी पवारांनी दुसऱ्या फळीतल्या नेत्यांना पुढे आणायला सुरुवात केली आहे. जसं की अकोलेतनं आमदार किरण लहामटे यांच्या विरोधात अगस्ती कारखान्याचे संचालक अमित भांगरे यांची उमेदवारी पवारांनी जाहीर सभेत घोषित केली आहे. तर आंबेगावमधनं मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या विरोधात भीमाशंकर कारखान्याचे संचालक देवदत्त निकम यांना शरद पवार पुढे करणार असल्याची चर्चा आहे. साखर कारखान्यांवरच्या वर्चस्वातनं अनेक दिग्गज नेत्यांनी राजकारणात मोठी मजल मारलेली आहे. राज्यातल्या बदलत्या राजकीय वातावरणात काही नेत्यांनी पक्ष बदलले असले तरी आपल्या कारखान्यांच्या जीवावर निवडून येण्याची किमया त्यांनी आजवर साध्य केली आहे. मराठवाड्यातले काही नेते आपली वोट बँक कायम ठेवण्यासाठी कारखान्याच्या माध्यमातून साम दाम दंडभेद या नीतीतील थेट दंडाचं राजकारण करतात असं स्थानिक लोक सांगतात. या साखरपट्ट्यात आता महायुतीचा दबदबा दिसतोय. तो कायम ठेवण्यासाठी महायुतीनं ऊस उत्पादकांच्या हिताचे निर्णय घेतल्याचं दिसतं. पण दुसरीकडं महाविकास आघाडी सुद्धा आपली चाल चालताना दिसतीये. त्यामुळेच आगामी विधानसभेत या साखरपट्ट्यावरती नेमकं कोण वर्चस्व मिळवतं, कोण हुकूमत गाजवतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, साखरपट्ट्यातल्या या विधानसभा मतदारसंघात शरद पवारांचे उमेदवार कमबॅक करणार की भाजप आपला वर्चस्व कायम ठेवणार? याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.